नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, येते आहे, येण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज राजीनामा देण्याची जोरदार चर्चा आहे. माणिकराव कोकाटे यांनी आज सकाळी 10 वाजता पत्रपरिषद बोलली आहे. या पत्रपरिषदेत ते आपला राजीनामा जाहीर करतील असं बोललं जात आहे. शेतकऱ्यांच्या विरोधात सातत्याने विधानं केल्यामुळे कोकाटे वादग्रस्त बनले आहेत. आता विधान परिषदेत रमी खेळताना त्यांचा व्हिडिओ आल्याने त्यात त्यांच्याबद्दलच्या नाराजीत भर पडली आहे. रोहित पवार यांनी कोकाटे रमी ऑनलाईन रमी म्हणजे मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर वादळ उठलं. तेच त्यानंतर जितेंद्र आव्हाड आमदार त्यांनी तर 2 व्हिडिओ टाकले, म्हणजे कोकाटे यांचे 2 व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी टाकले.